सर्वांना नमस्कार. आठ ऑक्टोबरला एक अतिशय महत्त्वाचं पत्र पडलेलं आहे सरकारचं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने आपल्याला त्या गोष्टीवर बोलणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपण सर्वजण पाहतच आहोत, ते काही लपून नाहीये. वास्तव चित्र डोळ्यासमोर वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या समोर येत आहे. ते म्हणजे महाराष्ट्रातील शेतकऱ्याची अवस्था आणि त्या शेतकऱ्याला मदत म्हणून महाराष्ट्रातील सर्व, मग ते महाराष्ट्र पोलीस सेवा असेल, महाराष्ट्र प्रशासन सेवा असेल आणि कुठलाही महाराष्ट्र राज्य सरकारचा कर्मचारी असेल, या सर्वांनी एक दिवसाचा पगार जो काही होतो तो पगार मुख्यमंत्री सहाय्यता निधी यासाठी पाठवावा किंवा पाठवल्या जावा अशा पद्धतीचे एक पत्र आठ ऑक्टोबरला निघालेलं आहे. या पत्राच्या अनुषंगाने बोलत असताना या पत्रासंदर्भात निश्चितच काही संघटनांनी पण निवेदन दिले होते किंवा काही लोकप्रतिनिधींनी पण निवेदनं दिली होती की एक दिवसाचा पगार दिला जावा. निश्चित हा पगार देण्याबद्दल कुणाचंही दुमत असण्याचं कारण नाही, पण हा पगार देत असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधी म्हणून जे काही खातं काढलेलं आहे तेच खऱ्या अर्थाने नैतिकदृष्ट्या सक्षम आहे का? त्या खात्यावर जो काही पैसा जमा होणार आहे तो पैसा पूर्णतः त्यामध्ये पुन्हा सरकार काही पैसे टाकून शेतकऱ्याला मदत भरीव अशी करणार आहे का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. अन्यथा त्याच पैशाची फक्त त्या जमलेल्या पैशातूनच काही पैसा शेतकऱ्यांना देऊन बोळवण तर केली जाणार नाही ना, अशीही भीती व्यक्त केली जात आहे. कारण इथे फोडाफोडीच्या अनैतिक राजकारणाचा अगदी कडेलोट झालेला असताना विश्वासार्हता किती ठेवायची हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण परवा परवाच अतिशय प्रसिद्ध लोकपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झालेली आहे की महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये भारतामध्ये सलग तीन वर्षापासून पहिल्या क्रमांकावर आहे. याची खऱ्या अर्थाने लाज या लोकप्रतिनिधीला कधी वाटणार आहे का? याची खऱ्या अर्थाने लाज त्या त्या डिपार्टमेंटच्या मंत्र्यांना कधी वाटणार आहे का? हाही प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि म्हणून जे इमाने इतबारी नोकरी करतात, प्रामाणिकपणे देशाची सेवा करतात, प्रामाणिकपणे नोकरी करून खऱ्या अर्थाने आपला चरितार्थ भागवत असतानाच राज्याच्या प्रगतीसाठी प्रयत्न करतात, अशा सामान्य अधिकाऱ्याचा, नोकरदाराचा खऱ्या अर्थाने प्रश्न उपस्थित होतो आहे की हा मी देत असलेला माझ्या कष्टाचा पगार हा माझ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाण्याची शाश्वती ही त्याला कमीच दिसते आहे.
कारण भ्रष्टाचाराचा हा एवढा मोठा अगडोंब उभा राहिलेला असताना कुठेतरी यांच्या मनामध्ये भीती आहे. ती विश्वासार्हता पूर्ण करायची असेल तर सुशासनाचे जे काही लक्षण असतात त्यामध्ये पहिलंच लक्षण आहे पारदर्शकता. आणि ही पारदर्शकता सरकारच्या कुठल्याही खात्यात राहिली नाही हे कागद बोलत आहेत. आणि म्हणून महाराष्ट्र जर भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये भारतामध्ये अव्वल दर्जाचं ठरत असेल तर याची पूर्णतः जबाबदारी ही मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे. जबाबदार त्या मंत्र्यांनी घेऊन प्रेसच्या पुढे येऊन सांगितलं पाहिजे की बाबा रे, तुमचा जो काही कष्टाचा पगार आहे तो पगार पूर्णतः जशास तसा नव्हे, त्याच्यामध्ये काही राज्य सरकार भरीव मदत टाकेल, काही विमा कंपन्या भरीव मदत टाकतील आणि ऐतिहासिक असा निर्णय घेऊन आम्ही शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी अभिवचन देतो आहोत, अशा पद्धतीची ठाम भूमिका घेतल्यानंतरच खरी विश्वासार्हता वाढणार आहे. अन्यथा पत्र काढून निश्चित बडगा उगारल्यानंतर पगार तर दिलाच जाणार आहे, पण तो मनातून दिला जात असताना तो खरंच सरकार तेवढं विश्वासार्हतेनं तशा पद्धतीचा शब्द देईल का, ही शंका उपस्थित होते आहे. त्यातल्या त्यात पुन्हा अजून जे वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के या अनुदानावर जे काही शिक्षक आहेत, निश्चितच त्या शिक्षकांनी अगोदरच आपल्या आयुष्याची दहा वर्ष, पंधरा वर्ष, कुणी वीस वर्ष, अठरा वर्ष अगदी मोफत सेवा केलेली आहे, मोफत पिढ्या घडवलेल्या आहेत. आणि मग एवढी सेवा या राज्याला घडवत असताना केलेली असताना लोकप्रतिनिधींना थोडी तरी वाटली पाहिजे की बाबा मग यांची पगार घ्यायची का आपण? मग हे तर स्वखुशीने द्यायला निश्चितच तयार आहेत, कारण ही सगळी शेतकऱ्याची लेकरं आहेत, ही कष्टकऱ्याची लेकरं आहेत. एकही टप्पा वाडीमधला कुठलाही शिक्षक हा कोण्या आमदाराचा मुलगा नाहीये, हा कोण्या खासदाराचा मुलगा नाहीये, कुठल्या मंत्र्याचा अगदी जवळचा नातेवाईक पण नाहीये आणि तो पीडित आहे, वंचित घटक घटक म्हणून निश्चितच त्याची गणना होते आहे. आणि आता कुठे त्याच्या खात्यामध्ये काही वीस टक्के, चाळीस टक्के अगदीच मोजकी पगार पडत आहे, तरी पण तो निश्चितच खुशी खुशीने देईल. पण हे देत असताना सरकारने आधीच त्याच्या जवळपास तेरा महिन्याची पगार गायब करून टाकलेली आहे, पाठीमागे एकोणीस महिन्याची पगार सरकारनेच गायब केलेली आहे. म्हणून सरकारवर किती विश्वास ठेवायचा हा एक आता कळीचा मुद्दा येणाऱ्या काळामध्ये ठरू शकतो.